जास्त कोण नाही इकडे, वाघ बीगच असतो. हा हा काय
बाबू वाघ असतो रे इकडे.
ही आमची खाडी आहे, आम्ही इकडून दरवर्षी
वाघ असतो.
हा रात्री आला होता इकडे.
जातो.
मी तर भोळी अडाणी
रात्री आले ना
दरवर्षी आम्ही इकडून खाडीवर जातो रात्री एक एक दोन दोन वाजतापर्यंत आम्हाला.
टाको.
पण ना पेपर आपण एक्झाम मध्ये चिटिंग करू शकतो.
हाय शिवा ब्रो.
छोटी थम्सअपची बॉटल न्यायची आणि याच्यावर फॉर्म्युला लिहायचा आणि काला पेननी लिहायचा, मग दिसत नाही फॉर्म्युला आपला दिसायचा.
काय लिहायचं? हा समजला बरोबर, राईट ब्रो, हुशार आहे.
आपण थम्सअप कशाला थम्सअप का?
मला वाटतं तू एकदा
अरे पण मी काय म्हणतो, दिसत नाही ना, मग तू कसा बघशील काय लिहिलेलं?
ही बघ, असं करायचं आणि बघायचं.
मग तू एकदा मला थम्सअपची बॉटल घेऊन जातो.
नाही,
हा
मग मी सांगतो ते कर.
अलाउड नाही आहे.
मग कसं येणार तू फॉर्म्युला लिहून त्याच्यावर?
मग गांड
चला घरी मग.
मग खाडीवर कशा जातोय शिवा आपण?
हे राख्याचा बाकीच्यांचं काम माहित नाही. अरे मी जातो. आणि त्या तुमच्या इथनं ना आलंय, इथनं ना आलंय, इकडे मधनं आलं ते.
आज भाग्य
पहिला सांगतोय मी, राखायचं नाव पुढे करा तुमचे. या टाकूया.
काय कांड झालं हे? काय कांड झालं की राख्याचं नाव पुढे करतात?
अरे नाही, ते मगाशी झाली ती, काय अजून नको.
मी जुन्या चप्पल तर नाही करणार बा. आधीच पाय दुखतंय.
राख्याची मीटिंग पर्सनल. माझ्या दर म्हणतो, त्याच्याच पुढे आणलीस माझ्या माझ्या चप्पल पायात आहे आणि माझ्या दर म्हणतो.
ही दुर्गा आयटम
दिवसाचे नाटक आहे.
जायचं नाही. आणि
पुढे पिऊन भिरून मेले फुकट ते मिशा बिशा काढून त्याला शिवाय मला भिरून लागला पुढे.
हा
तुझ्यामुळे तो आई हो तुझ्या पुढे काढायला लागले मिशी मध्ये.
नाही, त्यांनी परवा पेपर संपले तेव्हा तेव्हा
देव आहेत ते, देव हो. तुम्ही मुळीच चिंता करू नका. माझ्या त्रिशूला तुमची खांडोळी खांडोळी करेल.
आणि त्या अंदरवाला.
पावसाळ्यात तिकडं वर येतं पाणी काय रे?
येतो तिकडे एवढं नाही येत. पहिला धर्मी असायचा पण खाली पण मला बोला म्हणतो. आणि साडेबाराला म्हणतो अचानक कसा गेला शुभा म्हटलं, मला कसं नाही बोलला. मी लावलं टेन्शन मध्ये आलो, म्हटलं आई घरात एकटाच जाऊ का बोललो.
घरी उड्या ना मारली मस्त अजून.
मस्त वाटतं गाणं. कामाची म्हणतो ना.
तिथे कोण कॅडबरी कोण घेऊन आला रे खाली? नाही आला तो खाली. हॅलो, उभा राहा वाटल्यास मध्ये.
आठ टाक आवडे, आठ टाक.
नाही खाऊ दे, खाऊ दे.
आठ टाक.
ते नाही बरोबर लागत, ते पालत आहे आधी माझा पॉट बिघडलाय.
आग पेटवा वरती इकडं.
असं असं कापतात काय?
आता
मी
ते झालं झालं दिला असतो तुझा.
अरे तू
टोमॅटो पण आहे, टोमॅटो मिरची पण आहे.
टोमॅटो टाक.
तुला येते की नाही कापाला?
थोडं दोन मिनिटासाठी
काय कापतो
नाही येतं.
काय सगळं घेऊन आला टमाटर? काय याला काय?
माझे माझ्या थालीत टाक.
सुडाल मस्त बाबा सुडाल.
कांदा कापताय,
तू दे, मी मस्त काढते.
कांद्याची पानं घेऊन ये ना.
हे तांदूळ पाना हा
अरे कांदा लय आधी रे, आधी कसं मिरचा चाव थांबा जरा.
का पाहता राहुल का बिल बघ.
का
मला दाखवायचं नाही त्या.
हा हा.
मी काय
अरे
मग मी त्याला सांगू करेल मग घबरा नाही तर.
संप आंघोळ बिंघोळ नाही करायचंय, संपायचं असं
काय
हळूहळू वीस
ए कामाची चाल ना
होतो. कॅमेरा हे
अरे आम्हाला सगळ्यांना
प्लीज तू जागेवर नका असं ब्लॉक करतात.
चाल लागलो, चाल लागलो.
ते झालं झालं दिला असतो तुझा.
अरे तू
टोमॅटो पण आहे, टोमॅटो मिरची पण आहे.
टोमॅटो टाक.
तुला येते की नाही कापाला?
थोडं दोन मिनिटासाठी
नाही येतं.
कापतो
काय सगळं घेऊन आला टमाटर? काय याला काय?
माझे माझ्या थालीत टाक.
सुडाल मस्त बाबा सुडाल.
कांदा कापताय.
वर आली, वर आली.
नाटकं नको करू, मला सांगतोय.
ए ओट्याच नको ठेवू मी याला.
अरे होती नाही सुबह इकडे पाणी बघा तू पण सगळे तू पण
हे भरताय सोबत पाणी.
येते वरती जाते पण
कांदा उतार मग.
सकाळपासून पाणी आटलेलं.
पाणी वर जाते, दिसत नाही.
ऋतू मग रात्री
राखायचा असा कापत ना एवढं स्पीड तर नाही होणार.
आधी ताण ताण कसं सांग मला.
फटाफट काप, टाइमपास नको.
तिघ सुबोधा पुढे जाऊया,
दोन चार लोक
अरे माझा कॅमेरा नाही राहत.
तिकडे जाऊया, मग इकडे यायचं.
थांबा, झावाडगिरी कशाला करतो?
नाही मिरची तिखट आहे.
राहुल दा
अरे मोबाईल आहे का?
टमाटे आहे.
त्या पोरीना दे.
मोबाईल कुठे ठेवलेस?
पुरी नाही खात.
ते मोबाईल कुठे ठेवलेस?
तुम्ही पानं नाही आणली तुमची शिवर रामा.
उड्या पोहतो.
नाही भेटली रे, आम्ही गेलो.
एक एक करून घेलं ते तर त्याच्यावर नको.
बाबू तुम्ही दोघं जाता काय रे?
नाही नाही माझ्या सोबत.
करा अंघोळ थोडी. नाही जमत.
शिवा.